नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन आलो आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा 66वा. या पाठमध्ये आपण 17 मार्च 2024चे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न बघा IMP प्रश्न आहे, महिला प्रीमियर लीग WPL 2024चा विजेता संघ कोणता बनला आहे? तर बघा पर्याय अ रॉयल चॅलेंजर्स बँगलोर RCB. RCBचा जो काही संघ आहे बघा तो महिला प्रीमियर लीग WPL 2024चा बघा विजेता संघ आहे. उपविजेता संघ कोणता आहे? तर दिल्ली कॅपिटल्स हा उपविजेता संघ आहे. आवृत्ती किती होती? तर बघा ही दुसरी आवृत्ती होती. पहिली आवृत्ती गेल्या वर्षी पार पडली, त्यावेळेस विजेता कोण होता? तर मुंबई इंडियन्स. पहिला विजेता हा मुंबई इंडियन्स होता. त्यानंतर दुसरा विजेता आता कोण बनला आहे? तर RCB, royal challengers Bangalore. यामध्ये बघा RCBची कॅप्टन कोण होती? तर स्मृती मानधना. स्मृती मानधना यांच्या नेतृत्वात बघा RCBने महिला प्रीमियर लीग जे काही दुसरी आवृत्ती होती त्याचे विजेतेपद पटकावले आहे. सर्वाधिक रन कोणी बनवले? तर एलिस पेरी. एलिस पेरी यांनी बघा WPL 2024मध्ये सर्वाधिक रन बनवले आणि ऑरेंज कॅप विजेता बनल्या. त्यानंतर पर्पल कॅप विजेता कोण बनल्या? तर श्रेयंका पाटील. श्रेयंका पाटील ह्या बघा पर्पल कॅप विजेता बनल्या आहेत. पर्पल कॅप कशासाठी देतात? तर सर्वाधिक विकेट घेण्यासाठी आणि ऑरेंज कॅप ही सर्वाधिक रन बनवण्यासाठी. 2024मध्ये एकूण टीमी किती होत्या? तर पाच टीमी या 2024मध्ये खेळत होत्या. शेवटचा सामना जो काही फायनल होता तो कोणत्या स्टेडियमवर पार पडला? तर बघा दिल्लीचे जे काही अरुण जेटली स्टेडियम आहे बघा, तर त्या स्टेडियमवर हा शेवटचा सामना खेळवण्यात आला होता. अगोदरचे नाव काय होते? तर फिरोजशाह कोटला असे अगोदरचे नाव होते. त्यानंतर त्याचे नाव बदलून आता अरुण जेटली स्टेडियम असे करण्यात आले आहे. दुसरा प्रश्न आहे, दक्षिण भारतात पहिल्या लाईम जो काही आजार आहे बघा या रुग्णाची नोंद कोठे झाली आहे? तर पर्याय क बघा एर्नाकुलम केरळ. एर्नाकुलम केरळ या राज्यामध्ये बघा लाईम या आजाराच्या रुग्णाची नोंद झाली आहे. दक्षिण भारतातील पहिल्या लाईम आजाराच्या रुग्णाची नोंद झाली आहे. आणि केरळमध्येच बघा जो काही JN.1 कोविडचा विषाणू होता बघा त्याचा रुग्ण देखील बघा केरळ याच राज्यामध्ये आढळला होता. त्यानंतर JN.1चा रुग्ण महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आढळला होता पहिला? तर सिंधुदुर्ग या ठिकाणी आढळला होता. आणि लाईम आजाराचा रुग्णाची नोंद कोठे झाली आहे? तर एर्नाकुलम केरळ, दक्षिण भारतातील पहिली.
तिसरा प्रश्न आहे, अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय ड नितीन नारंग यांची अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. पर्याय ब आहे बघा PT Usha. तर PT Usha हे बघा भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष आहेत PT Usha. Plus CEO कोण आहे तर रघुराम अय्यर हे CEO आहेत. त्यानंतर पर्याय अ आहे बघा देवेंद्र झांझरिया. तर देवेंद्र झांझरिया हे बघा भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे जे काय आता नुकतंच अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे देवेंद्र झांझरिया यांची. कशाची तर भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी देवेंद्र झांझरिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क आहे कल्याण चौबे. तर कल्याण चौबे यांची भारतीय फुटबॉल फेडरेशनचे अध्यक्षपदी कल्याण चौबे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न बुद्धिबळ संबंधित आहे. तर बघा भारताची 84वी ग्रँडमास्टर कोण आहे? तर आर वैशाली रमेश बाबू ही भारताची 84वी ग्रँडमास्टर आहे. चौथा प्रश्न आहे, प्रसार भारतीचे नवे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? तर पर्याय ब नवनीत सहगल. नवनीत सहगल हे बघा प्रसार भारतीचे नवे अध्यक्ष बनले आहेत. नंतर पर्याय क आहे पर्याय ड आहे आशा लकरा. तर आशा लकरा यांची बघा नुकतंच राष्ट्रीय अनुसूचित जमातीच्या सदस्यपदी, राष्ट्रीय अनुसूचित जमातीच्या सदस्यपदी आशा लकरा यांची नियुक्ती करण्यात आली. आणि राष्ट्रीय अनुसूचित जमातीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क किशोर मकवाना. नंतर पर्याय अ आहे सिद्धेश कदम. तर सिद्धेश कदम यांची महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी सिद्धेश कदम यांची नियुक्ती करण्यात आली. आणि प्रसार भारतीचे नवे अध्यक्ष हे नवनीत सहगल हे उत्तर असणार आहे. पाचवा प्रश्न आहे, पाणी आणि हवेत चालणारा हायब्रिड मानवरहित ड्रोन कोणी विकसित केला आहे? तर पर्याय अ IIT Jodhpur. IIT Jodhpur यांनी बघा पाणी आणि हवेत चालणारा हायब्रिड मानवरहित ड्रोन हा बघा विकसित केला आहे. कोणाच्या मदतीने? तर IIT कानपूरच्या मदतीने. सहावा प्रश्न आहे, फुलदेई महोत्सव 2024 कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला आहे? तर पर्याय क उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यामध्ये बघा फुलदेई महोत्सव 2024 हा बघा साजरा करण्यात आला आहे. उत्तराखंडचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पुष्कर सिंग धामी हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तराखंड हे पहिले राज्य आहे.
त्यानंतर सातवा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या ऑटोमोबाईल इनप्लांट रेल्वे स्लायडिंगचे उद्घाटन कोणी केले आहे? तर पर्याय ड बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील पहिल्या ऑटोमोबाईल इनप्लांट रेल्वे स्लायडिंगचे उद्घाटन केले आहे. कोठे? तर गुजरात या ठिकाणी त्याचे उद्घाटन केले आहे. आठवा प्रश्न आहे, ICC T20 क्रिकेटमध्ये 400+ म्हणजे 400हून अधिक चौकार मारणारा जगातील पहिला फलंदाज कोण बनला आहे? तर पर्याय ब पॉल स्टर्लिंग. पॉल स्टर्लिंग हा बघा ICC T20 क्रिकेटमध्ये 400+ 400हून अधिक चौकार मारणारा जगातील पहिला फलंदाज बनला आहे. तर सिक्स मारणारा पहिला खेळाडू कोण आहे? तर रोहित शर्मा. ICC T20मध्ये सर्वाधिक सिक्स कोणी मारले? तर रोहित शर्मा. चौकारामध्ये पॉल स्टर्लिंग आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा फलंदाज कोण आहे? तर बाबर आझम. चौकार मारणारा दुसरा क्रमांकाचा फलंदाज आहे बाबर आझम. नववा प्रश्न आहे, स्टार्टअप महाकुंभ 2024 कोणत्या ठिकाणी सुरू झाले आहे? तर पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी स्टार्टअप महाकुंभ 2024चे आयोजन सुरू झाले आहे. दहावा प्रश्न आहे, निवडणूक आयोगाने राष्ट्रीय दिव्यांग आयकॉन म्हणून कोणाला घोषित केले आहे? तर पर्याय अ शीतल देवी. शीतल देवी यांना बघा निवडणूक आयोगाने राष्ट्रीय दिव्यांग आयकॉन म्हणून घोषित केले आहे. 11वा प्रश्न आहे, जाहीर झालेल्या 18व्या लोकसभेच्या निवडणुका किती टप्प्यात होणार आहेत? तर पर्याय ब 7. 2024मध्ये नुकतंच जाहीर झालेल्या 18व्या लोकसभेच्या निवडणुका ह्या 7 टप्प्यात होणार आहेत. महाराष्ट्रात किती टप्प्यात होणार आहेत? तर 5. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात होणार आहेत आणि भारतामध्ये 7 टप्प्यामध्ये होणार आहेत. याचा कालावधी कोणता असणार आहे? तर बघा 19 एप्रिल ते 1 जून 2024, 19 एप्रिल ते 1 जून 2024 या कालावधीमध्ये बघा 18व्या लोकसभेच्या निवडणुका ह्या भारतामध्ये पार पडणार आहेत. त्यानंतर लोकसभा निवडणुका 2024साठी 9.20 कोटी मतदार हे बघा पात्र असणार आहेत. 9.20 कोटी मतदार हे मतदान करण्यासाठी पात्र असणार आहेत. तर 1.82 कोटी हे नवीन मतदार मतदान करणार आहेत.
आणि या 18व्या लोकसभेच्या निवडणुकांसोबत बघा देशातील 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुका देखील पार पडणार आहेत. त्यामध्ये बघा अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, सिक्कीम, ओडिसा. अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, सिक्कीम, ओडिसा या 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुका देखील या 18व्या लोकसभेच्या निवडणुकांसोबत बघा पार पडणार आहेत. 12वा प्रश्न आहे, लमितिये 2024 हा संयुक्त युद्ध सराव कोणत्या देशात होत आहे? पर्याय ड सेशेल्स. सेशेल्स या देशामध्ये लमितिये 2024 हा संयुक्त युद्ध सराव हा सध्या सुरू आहे. 13वा प्रश्न आहे, केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी कोणत्या इंधनाचा प्रारंभ केला आहे? तर पर्याय क इथेनॉल 100. इथेनॉल 100 या इंधनाचा बघा केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी याचा प्रारंभ केला आहे. कोण आहेत पेट्रोलियम मंत्री? तर हरदीप सिंग पुरी आणि यांनीच इथेनॉल 100 या इंधनाचा प्रारंभ केला आहे. 14वा प्रश्न आहे, 75 शेफनी एकत्रितपणे जगातील सर्वात किती फूट लांब डोसा तयार केला आहे? तर पर्याय अ 123 फूट. 123 फूट लांब डोसा हा बघा 75 शेफनी एकत्र येऊन जगातील 123 फूट लांब डोसा हा तयार केला आहे आणि याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. कोणत्या ठिकाणी तयार करण्यात आला आहे? तर बंगळुरू, कर्नाटक. बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी या 123 फूट लांब डोसा हा बघा तयार करण्यात आला आहे. 15वा प्रश्न आहे, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो PIBच्या मुख्य महासंचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय ड शेफाली सरन. शेफाली सरन यांची प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो PIBच्या मुख्य महासंचालकपदी निवड झाली आहे. नीना सिंह कोण आहेत? तर CISFच्या महासंचालक आहेत नीना सिंह. त्यानंतर अनिश दयाल सिंह हे CRPFचे महासंचालक आहेत अनिश दयाल सिंह. राहुल रसगोत्रा तर ITBPचे प्रमुख आहेत राहुल रसगोत्रा. 16वा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न, कोणत्या राज्याने माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत बघा गुन्हा दाखल झाला आहे? तर पर्याय क कर्नाटक. कर्नाटक राज्याचे बघा माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल झाला आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे 16 महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या वेळेमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याची जर PDF हवी असेल तर टेलिग्रामची लिंक दिल्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.